नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे खराब लिची कशी ओळखायची सांगतो तुम्हाला. त्या डाव्या हातामध्ये जी लिची आहे ही चांगली लिची आहे आणि उजव्या हातामध्ये जी लिची आहे ती खराब आहे म्हणू शकता. लिचीच्या स्किनवरती थोडेसे काळे डाग पडलेले आहेत. टेक्स्चरची लिची घेऊ नका. ह्या टेक्स्चरच्या लिचीमध्ये ही एक तर सडलेली असते, आत खोलून दाखवतो मी तुम्हाला. मातीसारखं हे असं काळपट बाहेर आलेलं आहे. सो ही लिची खराब असते. इथे अळई लागलेली असते आणि अळई ती लिची पोखरते. मला चांगली लिची पण खोलून दाखवतो. याचं एकदम पांढरं शुभ्र टेक्स्चर आहे देठाजवळ आणि हे बघा काळपट झालेलं आहे. सो ही लिची घ्यायला अवॉइड करा आणि ही लिची खायची. अजून एक सांगतो, ह्या अशा कलरची लिची घेऊ नका. ही लिची मी स्पेसिफिकली दोन दिवस आधी आणून ठेवलेली घरामध्ये. हिरवी असलेली पानं ची लिची फ्रेश असते आणि अशी थोडी डल पडलेली लिची थोडी जुनी असते. सोप्या भाषेत सांगायचं झालं, गुटगुटीत लिची बघा, जी गुटगुटीत आहे, भरलेली आहे सगळीकडून, त्या ती लिची खायला चांगली असणार आहे आणि गोड असणार आहे. आणि ह्या लिच्या बघाल तुम्ही तर ह्या थोड्याशा हिरवट आहेत आणि ह्या खायला आंबट असतील. बरं, तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न येईलच, तुला एवढं माहिती आहे तर मग तू कशाला घेतली? आता हे मी जाणून बुजून केलेलं आहे. आंब्यांच्या बाबतीत मी जाणून बुजून नव्हतं केलं, पण लिचीच्या बाबतीत मी जाणून बुजून ही लिची खरेदी केलेली आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी काय पण नाही.